विट्टल जी माणे सर सुशील जी वाघमारे अर्जुन जी गुंजा प्रचार जी बेकर राजेंद्र जी देवळे दत्तात्रय गुंजा दत्तप्रसाद जंगम व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर व्यासपीठाच्या समोर त्यांनी या पतसंस्थेचं रोख लावलं जे मुख्य प्रवर्तक होते सुरुवातीच्या काळात त्यांनी संस्था त्या ठिकाणी स्थापन केली त्या सर्व वयोवृद्ध प्रवर्तकांना संस्थापक सदस्यांना त्या ठिकाणी मी त्याचा उल्लेख करतो ते सुद्धा आजच्या उपस्थित आहेत सर्व ज्येष्ठ आणि ज्येष्ठ शिक्षक ग्रंथ सर्व वडील आणि मधु आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला एवढं चालव असं वाटतय आवडून सांग असं वाटत की

कैलासा एक ग्रामपंचायतीचा सदस्य असलेला जातो जिल्हा परिषदेचा सदस्य असलेला जातो त्या सामान्य सामान्य लोकांना पाणी ते आपल्याला मिळायला पाहिजे त्याच्याबद्दल मराठवाड्यातल्या लोकप्रतिनिधी एकत्र आलं पाहिजे बांधलं पाहिजे आपल्या भागात हक्काचं पाणी आपल्याला मिळालं पाहिजे त्याच्याबद्दलचा विधिमंडळाच्या

आम्ही पाच वर्ष कधी एकत्रित अवलंबन केलं नाही कायम सुरू आपल्या जिल्ह्यासाठी आवश्यक आहे आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक आहे उद्यामुळे आम्हाला संधी मिळाली आणि तुम्हाला आज सांग तसं म्हणले आम्ही प्रचंड आम्ही दुसऱ्या माणसं बरोबर शंभर टक्के कधी ना कधी आणि संधी आल्याच्या नंतर एखादा माणूस आमदार झाल्याच्या नंतर कशा पद्धतीने काम करू शकते हे ज्या पद्धतीनं पहिल्यांदा दाखवलंय त्याच पद्धतीनं एक माणूस मंत्री झाल्याच्या नंतर त्या मंत्री पदाचा वापर आपल्या मतदारसंघासाठी किती प्राप्ती करू शकतो हे सुद्धा उदाहरण या जिल्ह्यात करायच्या कामा आज बरेच विषय आहेत आपली पण संस्था आहे तुमच्या सारख्या माणसाची गरज आहे

त्या विभागाचा भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही ना आज स्वामी सर तुमच्या मला खाते आम्ही ज्या अपेक्षेनं ज्या आकांक्षेनं तुम्हाला त्या ठिकाणी उद्योजीला नाव सुचवलं आहे आम्हाला खात्री आहे की त्या अपेक्षा पूर्ण करायचं काम तुम्हाला आणि उमरगा विधानसभेसाठी तुम्ही निश्चितपणे पूर्ण करा त्याच्याबद्दल सुद्धा मी त्या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि अपेक्षाही वाढवतो आज या पतसंस्थेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तामारे सरांनी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी

कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे येत असताना आम्हाला खरंच गडबड होती आम्हाला आपण म्हणायला जायचं होतं तरी तुला तसा गटा काय तुमचा जाऊ नको म्हणूया जे एक दुर्दैवी त्या ठिकाणी पोलिसांच्या मारणे त्या युवकाचा सूर्यवश नावाचा मृत्यू झाला होता तर भेटायला आम्हाला जायचं होतं पण ते काहीतरी त्या गावाच्या कार्यक्रमामुळे बाहेर गावी कुटुंब गेलं होतं तीन मंडळी तिथं उपस्थित राहणार नव्हती म्हणून मग आम्ही असा विचार केला की कार्यक्रम संपू आणि मग तिथं जाऊ आणि एवढं करून पुन्हा सर रात्रीचा प्रवास करून पुन्हा संभाजीनगरला जायचं

फक्त आज पॅनला या कार्यक्रमाला आता मला वाटतं दुसरी टर्म आहे माझी दोन हजार नऊ ला पण आलं मला सांगतो जी खासदार आमदार पदवी ही आपल्या डोक्यात कधी जाऊ दे ही पद कधी डोक्यात जाऊ देत नाही की आता मी खासदार आहे मी आमदार आहे ही पद जर डोक्यात गेली तर ती माझं वाटली जाणं ही खासदार आमदार ही जबाबदारी आहे एवढ्या लाख लोकांनी विश्वास ठेवून आपल्याला तिथं पाठवलंय एवढ्या लाख लोकांचं भवितव्य आपल्या हातात आहे एवढ्या लाख

Paling ni alam alam tu, ancaman zaman kita ni tu, sama dengan perjuangan kali ini. Ini alam alam dia boleh maju dengan sendiri kali. Jadi kamu

सामान्य साठ्या वर्तीत आहेत आणि सामान्य माणसा साठ्या वर्तीत आहेत आणि त्यांच्या उपर करत असताना त्यांच्या समस्या सुरू केल्या असताना त्यांच्या अडचणी सुरू असताना आपण जर त्यांच्या पैकी येत आहेत असं समजून जर राहिलो मला वाटतं ते नात अधिक घट्ट होतं आणि दोघं आपल्या बरोबर अतिशय सहजपणे त्यांच्या अडचणी आपल्याला सांगतात आणि त्या आपलं अडचण आहे आहे महाराष्ट्रात दोन नंबरचे पेंट तुम्हाला भेटायचे

मतदार आहेत आणि तू मतदारांची अडचण कोणती का असणार ती सोडवणं ही लोकप्रतिनिधीचा धर्म आहे असं समजून काम करून कुठल्याही अडचणीच्या बाबतीत काही कारण नाही आणि आता

आदा पडले दिसून होत की युवांनी पहिले खरं काय निघून नाही होते ज्या पुण्यने वसं कशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा अभिषेक बाई का होते सुद्धा आपण त्या ठिकाणी त्या परिस्थितीवर मात करू नाही ती आपण आई होती इसा विठ्ठलसाठी पोलीस प्राण वाचवण्यासाठी मला भरती सर्व मी विनंती करतो तिथिसा आलो आणि ही परिस्थिती बघितली डॉक्टर बिल्ला अशा प्रकारे आले होते कारण ते कशा परिस्थितीमध्ये मला ते नामावलीचा त्या ठिकाणी पुढे व सराव करत आपण इथे कार्यरत झाला तो सुद्धा आपल्यानंतर करतो आणि प्रत्येकानं एवढं लक्षात ठेवा मी कायम सांगत असतो सगळ्यात मोठं कर्म आहे माणसाचं कर्म आपण केलं की आपल्याला माहित असते आपण जर चांगलं केलं असेल तर शपथ घ्या आपण चांगलं कुठेही पोलिटिशियन कुठेही कोर्ट कुठेही पाकिजे गोष्टी करायची आवश्यकता पडणार नाही सगळ्यांनी पाळावं एवढं आवाहन करतो या कार्यक्रमाला आपण बोलवलं तर सत्कार केला सन्मान केला आमच्या हस्ते खरंच तुम्ही बघितलं ही अक्षर दहा वर्षाचा कोण येऊन कार्यक्रमात मला तर खरं कमाल वाटत एक दिवस जोडी ही दहा वर्ष आजोबा तो वय आणि आज जिजोबाई शंभरच्या खरं तुम्ही नशिबा ना

काय आणि मग आता कर्तव्य त्या गुरु विभागाच्या ज्ञान तर नाही असं समजतो मला वाटतं शिक्षक समिटी आणि विशेषतः सर तुम्ही ही काम करता त्याच्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो सर्व शुभेच्छा